नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. एक जोडपं चित्रपट पाहायला जाते. तेथे लहान मुलांना न्यायची परवानगी नसते. ते जोडपं लहान मुलाला बास्केटमध्ये लपवतात. वॉचमनने त्यांना विचारले, या बास्केटमध्ये काय आहे? जोडपं, यात लंच आहे. वॉचमन, सांभाळून न्या, डाळ बाहेर सांडत आहे. वडील, बेटा ही कोणती माचीस आणलीस? एकही जळत नाहीये. मुलगा, काय बोलताय बाबा, मी सगळ्या चेक करून आणल्यात. हॅलो, ॲम्ब्युलन्स का? हो, बोला मॅडम. कुठे पाठवायची ॲम्ब्युलन्सला? काय झालंय? माझ्या साडीवर कॉफी सांडली. बापरे, खूप भाजले का? नाही, मी ठीक आहे. माझा नवरा हसला माझ्यावर. समजलं समजलं मॅडम, मॅडम पाठवतो ॲम्ब्युलन्स. बायकोने तिच्या नवऱ्याला विचारले, तुम्ही माझ्यावर कधीपर्यंत प्रेम करणार हो? नवऱ्याने त्याच्या डोळ्यातील एक थेंब काढून समुद्राच्या पाण्यात टाकला आणि बोलला, हा अश्रूचा थेंब जोपर्यंत तू शोधून काढत नाही तोपर्यंत प्रेम करणार. हे पाहून बिचाऱ्या समुद्राला पण रडू आलं आणि तो बोलला, कुठून शिकला रे एवढं बायकोला चुना लावायला? बायकोसोबत काल झालेल्या शाब्दिक चकमकी नंतर असं वाटतं की एक भारतरत्न अशा बायकांसाठी पण असलं पाहिजे ज्या 300 शब्द प्रति मिनिट बोलल्यानंतर म्हणतात की माझं तोंड उघडायला लावू नका. वडील, तुला परीक्षेत 95% पाहिजे बरं का? मुलगा, फक्त 95%? 105% मिळवीन. वडील, का रे, थट्टा करतोस का? मुलगा, पण सुरुवात तर तुम्ही केली होतीत ना? मास्तर, सांग, शून्यपेक्षा लहान संख्या कोणती आहे का? मुलगा, आहे ना. मास्तर, कोणती सांग? मुलगा, टिंब. मास्तरांनी शिकवणंच सोडून दिलं.
बायकोच्या सततच्या बडबडीमुळे चंदू जाम वैतागला होता. चंदू, तू जर 5 मिनिटं गप्प बसलीस ना तर मी तुला 500 रुपये देईन. चंदूची बायको गप्प बसली. जेमतेम 2 मिनिटांनंतर तिने चंदूला विचारले, अहो जरा घड्याळ बघा ना, 5 मिनिट झाली की नाही ते. आज आमच्या शेजाऱ्यांनी परत कमाल केली. बँकेत जाऊन झोपला, कारण तिथं लिहिलं होतं, यहाँ सोने पर लोन मिलेगा. जगातील सगळ्यात फास्ट नेटवर्क 2 प्रकारचे आहे. एक ईमेल आणि 2 फिमेल. एका मिनिटात इकडची गोष्ट तिकडे पोहोचवतात. मुलगी, जर मी मेले तर तू काय करशील? मुलगा, मी पण मरून जाईन. मुलगी लाडात येऊन, पण का? मुलगा, तुझ्या नादात एवढी उधारी झाली की फेडणं मुश्किल आहे. आम्ही बँकेवर आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवून आमचे लाखो रुपये त्यांच्या ताब्यात देतो आणि हे लोक 3 रुपयाचा पेनसुद्धा दोरीने बांधून ठेवतात. पप्पा, बेटा आज तुझी आई इतकी चुपचुप कशी बसली आहे? बेटा, सर्व माझीच चूक आहे. पप्पा, नालायक, असं काय केलं तू? बेटा, आईने लिपस्टिक मागितली होती, मी चुकून फेविस्टिक दिलं. पप्पा, शतायुषी हो माझा मुलगा, देवा असा मुलगा सर्वांना देव. डॉक्टर, तू यायला उशीर केलास. मन्या, का? काय झालं डॉक्टर? माझ्याकडे किती वेळ शिल्लक आहे? डॉक्टर, अरे तुझी अपॉइंटमेंट 6ची होती, तू 7 वाजता आलास, त्याबद्दल बोलतोय मी. मन्या, तुमच्या किटी पार्टीत तुम्ही एकमेकींच्या भानगडीवर तास तास बोलत बसता, मग तू रोज कशाला जातेस? बायको, काय करणार, जी गैरहजर असते तिच्याच सर्व भानगडी बाहेर काढल्या जातात.
अर्ध्या रात्री चाळीत होणाऱ्या जोरजोराचा आवाज ऐकून नवरा झोपेतून जागा होतो आणि घराबाहेर येऊन लोकांना विचारतो, काय झालं? काही लोकांनी त्याला सांगितले, सावधान राहा, आपल्या पाण्यात विष आहे. हे ऐकून नवरा पटकन दरवाजा लावतो. तीच त्याची बायको उठते. बायको, इतका आवाज कुठून येतो आहे? काय झालं आहे? नवरा, काही नाही झालं, वेडे लोक आहेत. तू हे पाणी पी आणि झोपून जा. गण्या गर्लफ्रेंडला घेऊन घरी येतो. गर्लफ्रेंड, मला तू घरी का आणलं, ते पण कोणी नसताना? गण्या, पहिले डोळे बंद कर. गर्लफ्रेंड, अच्छा ठीक आहे, हे घे. गण्या, आता सांग काय दिसतंय? गर्लफ्रेंड, अंधार. गण्या, बस माझं जीवन पण असंच आहे तुझ्याविना. गर्लफ्रेंड, हट नालायक, मला वाटलं गिफ्ट देशील, अंधार दाखवतोय. पति, सब्जी में नमक नहीं है. पत्नी, वो क्या है ना, सब्जी थोड़ी जल गई थी. पति, तो सब्जी में नमक क्यों नहीं डाली? पत्नी, हम लोग संस्कारी परिवार से हैं, जले में नमक नहीं छिड़कते. श्रीमंत लोक लग्नानंतर लगेच हनीमूनला निघून जातात आणि आपल्या इकडं मंडपवाले 6 महिने पिच्छा सोडत नाहीत. अजून 6 जग, 13 ग्लास आणि 4 बकेट सापडत नाही भाऊ. आज त्याने पहिल्यांदाच बायकोला व्हॉट्सअप इन्स्टॉल करून दिले आणि व्हॉट्सअपवर तिचा पहिलाच मेसेज आला, येताना दळणाचा डबा घरी घेऊन या. डोळेच भरून आले. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट विनोद ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. धन्यवाद.